नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पृथ्वीचे अंतरंग हा घटक पाहणार आहोत. ही पहा पृथ्वी. आपल्याला अवकाशामध्ये पृथ्वी ही अशी दिसते. पृथ्वीच्या अंतरंगाचे प्रत्यक्ष निरीक्षण करणे अद्याप तरी शक्य झालेलं नाही. त्यामुळे भूगर्भशास्त्रज्ञांनी अनेक पद्धतीने अभ्यास करून काही अनुमाने काढली आहेत. त्याच्यासाठी त्यासाठी ज्वालामुखीतून बाहेर पडणारे पदार्थ व भूकंप लहरी यांचा अभ्यास प्रामुख्याने केला आहे. ज्वालामुखीच्या उद्रेकातून बाहेर पडणाऱ्या पदार्थांत प्रचंड उष्ण उष्ण लाव्हारस, वायू, वाफ इत्यादी घटक आढळले. लाव्हारस थंड झाल्यावर त्यापासून अग्निजन्य खडक तयार होतात. त्याचबरोबर तापमान, घनता, गुरुत्वाकर्षण बल, दाब यांच्या अभ्यासातील अनुमानांवरून आंतररचना कशी आहे हे आपण समजून घेतलेले आहेत. उदाहरणार्थ, खाणीमध्ये खोलवर गेल्यास तापमान वाढ झालेली आढळते. तसेच ज्वालामुखीच्या उद्रेकातून बाहेर येणारा लाव्हारस तप्त असतो. यावरून पृथ्वीचा अंतर्भाग उष्ण आणि प्रवाही असावा असे अनुमान भूगर्भशास्त्रज्ञांनी काढले आहेत. पृथ्वीच्या निरनिराळ्या भागात दरवर्षी असंख्य भूकंप होतात. त्यामुळे भूकंप लहरी निर्माण होतात व त्या भूकंप लहरी पृथ्वीच्या अंतर्भागातून प्रवास करतात. त्यांची दिशा व वेग यांचा अभ्यास करून अंतरंगाची रचनेची अनुमान केलेला आहे. तर आपण ही पहा पृथ्वीच्या अंतरंगाची रचना दाखवणारी आकृती आहे. तर यामध्ये आपल्याला भूकवच, प्रावरण, बाह्यगाभा, अंतर्गाभा असे भाग दिसत आहेत. तर यामध्ये सर्वप्रथम भूकवच. भूकवच हे पृथ्वीचा सर्वात वरचा भाग हा घनरूप असून तो भूकवच म्हणून ओळखला जातो. भूकवचाची जाडी सर्व ठिकाणी सारखी नाही, तर त्याची सरासरी जाडी ही तीस ते पस्तीस किलोमीटर आहे असे मानले जाते. त्यानंतर भूकवचाच्या नंतरचा भाग आहे भूकवचाचे खंडीय कवच आणि महासागरीय कवच असे दोन भाग आहेत. तर भ भूखंडीय कवचाची घनता ही दोन पॉईंट पासष्ट ते दोन पॉईंट नव्वद ग्रॅम घनसेमी इतकी आहे. तर खंडीय कवचाची सरासरी जाडी सुमारे तीस किलोमीटर आहे. तर महासागरीय कवचाची जाडी ही सात ते दहा किलोमीटर आहे.
यानंतर दुसरा भाग आहे प्रावरण. भूकवचाखाली प्रावरणाचे थर आढळतात. प्रावरणाचे उच्च प्रावरण व निम्न प्रावरण असे दोन उपविभाग आहेत. उच्च प्रावरण हे जास्त प्रवाही असते. त्याच भागात शिलारस कोठी आढळतात. त्यामधून ज्वालामुखीच्या उद्रेकादरम्यान शिलारस पृथ्वीच्या पृष्ठभागावर. त्यानंतरचा भाग आहे गाभा. भूपृष्ठापासून सुमारे दोन हजार नऊशे किलोमीटर खोलीच्या खाली गाभ्याचा भाग सुरू होतो. प्रावरणाच्या खाली व पृथ्वीच्या केंद्रापर्यंतचा भाग गाभा आहे. गाभ्याची जाडी तीन हजार चारशे एकाहत्तर किलोमीटर आहे. या थराचे बाह्य गाभा व अंतर्गाभा असे दोन भाग आहेत. पृथ्वीच्या अंतरंगातील बाह्य गाभा हा द्रवरूप पदार्थाचा बनलेला आहे व या थरात लोह खनिजाचे प्रमाण अधिक आहे, हे आपण शिकलो आहोत. बाह्य गाभ्याचा या द्रवरूप भागात ऊर्ध्वगामी प्रवाह निर्माण होतात, हे या भागाचे एक वैशिष्ट्य आहे. अशा प्रकारे आपण पृथ्वीच्या अंतरंगाचे विभाग म्हणजे भूकवच, प्रावरण आणि गाभा हे पाहिले आहेत. धन्यवाद.